नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. massajogचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी फरार झालेल्या sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांना शनिवारी अटक करण्यात आली आहे. बीड पोलिसांच्या विशेष पथकानं पुण्यातून दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. या दोन मुख्य आरोपींसह पोलिसांनी कल्याण परिसरातून सिद्धार्थ सोनवणे याला देखील अटक केली आहे. देशमुख यांची हत्या केल्यानंतर हे तिघेही पळून गेले होते. अखेर हत्येच्या 26 दिवसानंतर तीनही आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. या आरोपींना पकडल्यानंतर आता हत्येनंतरचा सगळा घटनाक्रम समोर आला आहे. 26 दिवस पोलिसांना गुंगारा कसा दिला याची उकल पोलीस तपासात झालेली आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर आरोपींना गुन्ह्याचं फारसं गांभीर्य नव्हतं, मात्र त्यांनी यूट्यूबवर बातमी बघितली. त्यानंतर त्यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेताच सर्व आरोपी फरार झाले. मुख्य आरोपी सुदर्शन घुले व सुधीर सांगळे हे घटनेनंतर गुजरातला गेले. तेथे 3 तारखेपर्यंत एका देवस्थानात मुक्काम केला, परंतु पैसे संपल्याने हे दोघेही पुण्यात आले. एका व्यक्तीला भेटून पैसे घेण्यापूर्वीच स्थानिक गुन्हे शाखेने त्यांना बेड्या ठोकल्या. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे त्यासोबतच नव्याने समावेश झालेल्या सिद्धार्थ सोनवणे या तीनही आरोपींना शनिवारी केज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना नेकनूर पोलीस ठाण्यात आणलं. येथे SIT प्रमुख उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांनी तिन्ही आरोपींची कसून चौकशी केली. त्यानंतर CIDच्या अधिकाऱ्यांनी तपासाची सूत्र हाती घेतली. त्यांनीही आरोपींवर प्रश्नांची सरबत्ती केली. त्याची उत्तरे देताना तीनही आरोपींना घाम फुटल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. खरं तर संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि krushna andhale तिघेही एकत्रच रेल्वेने पळाले होते. रेल्वेने ते गुजरातमध्ये गेले. तिघेही तेथील एका शिवमंदिरात थांबले होते. जवळपास 15 दिवस ते तिथेच राहिले. मंदिरातचं जेवण करत होते आणि तिथेच झोपणे अशी त्यांची दिनचर्या होती. पण 3 दिवसांपूर्वी सुदर्शन घुलेजवळ असलेले पैसे संपले. त्यामुळे यातील krushna andhale हा पैसे नेण्यासाठी परत महाराष्ट्रात आला होता. एका व्यक्तीकडून पैसे घेऊन तो परत जाणार होता, पण त्याची वाट न बघताच घुले आणि सांगळे दोघेही पुण्याला आले. इथे ते एका व्यक्तीला भेटणार होते, परंतु त्याआधीच पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेतले. पण krushna andhale आधीच पुण्यात आला. तिघांची चुकामुक झाली आणि तो फरार होण्यात यशस्वी झाला. या संपूर्ण घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.